मंडळी, चला आपण आता बाजारपेठेतल्या मारुती मंदिराकडे जातोय आणि इथलं जो व्हिडिओ आहे त्याच्यासोबतच आपण हा व्हिडिओसुद्धा जोडू किंवा सेपरेट व्हिडिओ टाकू, म्हणजे तुम्हाला कंपॅरिझन करता येईल की कशा प्रकारचे दोन्ही मंदिरं बनली आहेत, म्हणजे जी प्रतिकृती साकारली ती एकदम डिटेल जशाच तशी आहे की नाही आहे याचे कंपॅरिझन तुम्हाला करता येईल. त्यापूर्वी आपण पेट्रोल पंपात जाऊ आणि मग पुढे जाऊ. चला मंडळी, केळसकर नाक्यातून आपण लेफ्ट मारू. सॉरी, आपण क्रॉस करून लेफ्ट मारतोय. दापोलीतले आहेत, त्यांना काही सांगण्याची गरज नाही आहे. आणि इथून आता आपण सरळ गेलो की परत लेफ्ट मारला की ब्रिज येईल आणि तिथे हनुमान मंदिर आहे. की 2 मिनिटातच आपण, 2 मिनिटं जास्तीत जास्त मिनिटाभरात आपण केळसकर नाक्यातनं मारुती मंदिरच्या इथे येतो. ब्रिजवर आलो आहे, इथून राईट मारून मंदिरात जाऊ.
चला आपण मंदिरात जातोय. इथलाही पुरेपूर जसा व्हिडिओ आपण तिथला केला आहे तसा इथेही व्हिडिओ आपण पूर्ण करणार आहोत आणि तुम्हाला समजेल की बरोबर केला आहे की नाही. आणि इथे थोडी जागा जास्ती आहे, त्यामुळे इकडे या बाजूला जागा मंडपासाठी जास्ती आहे आणि इकडच्या बाजूला अगदी बऱ्यापैकी जसंच तसं करण्याचा प्रयत्न मंडळीने केला आहे. हे सगळं बाहेरचा परिसर आहे आणि इथून खिडकी आणि ग्रिल्स केले, इकडे गेट केला आहे त्या बाजूला. चला आतमध्ये जाऊ. चला मंडळी, आपण आत जाऊया आणि वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता की जशाच तसं तिथेही केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण गाभाऱ्याकडे जाऊया आणि मारुतीरायाची मूर्तीसुद्धा बघू. अगदी जशाच तशी तीसुद्धा बनवलेली आपल्याला पाहायला मिळते आणि गाभाऱ्यात ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तिथे आपल्याला जशाच तशा पाहायला मिळतील. जे मी वडाचा कोंडावरचा जो व्हिडिओ बनवले त्यामध्ये मी आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही खांब नक्की पाहून घ्या. इथले खांब आणि तिथले जे खांब केलेत ते दोन्ही कम्पेअर करू शकता तुम्ही. आणि मी त्या व्हिडिओमध्ये पण मी मंदिराच्या गाभाऱ्याच्या डाव्या बाजूने आतमध्ये गेलो आहे आणि तिथे आपल्याला सगळं जशाच तसं पाहायला मिळतं. जिने आहेत आणि दोन्ही बाजूला जिने बघायला मिळतात. इथे सुद्धा मी आपल्या मागच्या बाजूने जातो आणि दुसऱ्या बाजूला जो जिना आहे तो सुद्धा आपल्याला तिथे तसाच तसा पाहायला मिळेल. आपण दोन्ही मंदिरे या व्हिडिओमधला आणि आपल्या आधीच्या व्हिडिओमधल्या अशी दोन्ही व्हिडिओमध्ये आपण ही मारुतीरायाची जी मंदिरं बनवलेली आहेत ती कम्पेअर करू शकता. आणि आपल्याला या मंदिराबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.
चला मंडळी, आपण आता इथला सुद्धा व्हिडिओ त्याच्यासोबत जोडू किंवा सेपरेट टाकू, काहीतरी करू, पण आपल्याला समजेल. आणि आता आपण घराकडे निघतोय. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मस्त राहा, सुरक्षित राहा, टेक केअर.